1000 वर्षाहून अधिक जुने मानले जाणारे कोंडेश्वर मंदिर याचे एक प्रमुख आकर्षण म्हणजे तिथले शांत वातावरण आणि हा निखळ वाहणारा धबधबा. नमस्कार, चल फिरायला या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत. दाट जंगलाच्या मध्यभागी वसलेले हे प्राचीन मंदिर काळ्या दगडांनी बनलेले आहे. मुख्य गर्भगृहात अनेक देवी देवतांच्या मूर्ती दिसतात. कोंडेश्वर मंदिराचा इतिहास किती जुना आहे याचा नेमका दाखला कुठेही मिळत नाही, पण स्थानिकांच्या म्हणण्यानुसार हे मंदिर सुमारे 1000 वर्षापूर्वी बांधलं गेलं असावं. प्राचीन काळात हे ठिकाण पांडवांशी जोडूनही पाहिलं जात. म्हणतात की पांडवांनी त्यांच्या अज्ञातवासात या परिसरात वास्तव्य केलं होतं आणि त्यांनीच इथे भगवान शिवाचं व्रत केलं. कोंडेश्वर मंदिर हे केवळ पर्यटन स्थळ नाही, ही एक आध्यात्मिक यात्रा आहे, जी मनातील अस्वस्थता दूर करून तुम्हाला शांततेचा खरा अर्थ शिकवते. म्हणूनच पुढच्या वेळी बदलापूरच्या दिशेने निघालात तर इथे नक्की या. मंदिराच्या आसपासचा परिसर अतिशय सुंदर आहे. पावसाळ्यात तर हे ठिकाण जणू स्वर्गच. इथले डोंगर हिरवी शाल पांघरून अगदी दिमाखात मिरवतायत असं वाटतं. इथे पोहोचायचं कसं, तर बदलापूर स्टेशनवरून रिक्षा उपलब्ध आहेत. मंदिराच्या आसपास फारसं काही खाण्यासाठी नाही आहे, त्यामुळे मंदिरात येत असाल तर त्याची व्यवस्था आधीच करून या. मंदिराकडे जाताना रस्त्यात भुज डॅम आहे. इथे सुरक्षिततेकरता पोलीस असतात, त्यामुळे नियमांचे पालन करा आणि मस्त मजा करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.